संगमेश्वर, छत्रपती संभाजी महाराज आणि संगमेश्वरचं एक वेगळंच नातं आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी, बरेच माझे असे मित्र म्हणतात की संदेश, तू संगमेश्वरमधून आहेस, तर आता तू छावा चित्रपट आलाय, तर त्याबद्दल तू जाऊन संगमेश्वरमध्ये संभाजी महाराजांचं वास्तव्य होतं, ज्या ठिकाणी स्मारक आहे त्या ठिकाणी जाऊन तू व्हिडिओ का बनवत नाहीस? बऱ्याच अशा मित्रांनी मला वेगवेगळे मेसेज केले, अरे तुझं काही का फायदा नाही, काय व्हिडिओ बनवतोस, काय असं तसं. मग मी त्याच मित्रांना परत एकदा आठवण करून देतोय, मंडळी, आता छावा चित्रपट आलाय म्हणून काही मी व्हिडिओ बनवायला तिथे गेलंच पाहिजे असं नाही. मला ज्यावेळी जायचं होतं त्यावेळी मी जाऊन आलो आहे आणि आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती देखील आहे. जेव्हा मी यूट्यूबची सुरुवात केली, जेव्हा मला नीटनेटकसं बोलता येत नव्हतं, विषय मांडता येत नव्हते, त्यावेळी देखील डेअरिंग करून तिथली ऐतिहासिक माहिती मिळवून श्री परशुराम पवार यांनी मला केलेली त्यावेळची मदत, कारण त्यांचं काम छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आणि इतर आजूबाजूचा परिसर आणि इथल्याच काही संगमेश्वरच्या इतिहासातील गोष्टी आहेत, तर त्यांना बरेच अशी माहिती उपलब्ध होती. त्यांचं सहकार्य घेऊन आपण 7 वर्षापूर्वी की 6-7 वर्षापूर्वी आपण <clears throat> छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल आणि तिथे वास्तव्य असलेल्या वाड्याबद्दल व्हिडिओ बनवलेला. खरी परिस्थिती काय आहे ना मंडळी, तुम्हाला या व्हिडिओमधूनच कळेल. तर तुम्हाला ह्या सगळ्या संगमेश्वरच्या इतिहासाच्या पाऊलखुणा जाणून घ्यायच्या आहेत तर हा व्हिडिओ पुढे बघा. कसं आहे मंडळी, आपण 7 वर्षापूर्वी जो व्हिडिओ बनवला तो अजूनपर्यंत मला वाटतं लोकांपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचला नाहीये. सो त्याच्यातलेच काही बाईट्स घेऊन हे आता तुम्ही पाहणार आहात पुढे ना, ते 7 वर्षापूर्वी आपण 6 वर्षापूर्वी आपण शूट केलेले आहेत. सो संगमेश्वरमधला इतिहास काय आहे किंवा संगमेश्वर च्या इतिहासातल्या पाऊलखुणा काय आहेत, संभाजी महाराजांचं कुठे वास्तव्य होतं, संभाजी महाराजांबद्दल स्मारक 2 ठिकाणी का आहेत, हे बऱ्याच लोकांना बऱ्याच बारीक सारीक गोष्टी संगमेश्वरमधून माहीत नाही आहेत. तर त्या गोष्टींचं थोडीफार माहिती पोहोचवण्याचा मी मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करेन. आता चित्रपट आलाय म्हणून मी तिथे जाऊन व्हिडिओ बनवला पाहिजे आणि भरपूर व्ह्यूज मिळवले पाहिजे, हा त्यामागचा मानस नाही आहे. पण माझ्याकडे असलेल्या 7 वर्षापूर्वीचाच व्हिडिओ परत एकदा मांडणी करतो. I hope तुम्हाला तो आवडेल. आणि जे जे कोणी छत्रपती शिवप्रेमी आहेत, छत्रपती शंभूप्रेमी आहेत, त्यांना विनंती करेन की हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. आणि छावा चित्रपटात जे काही दाखवलंय त्या जागा कुठे कुठे आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येतील. मंडळी, झटपट व्हिडिओ सुरू करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव.
ते आता आपण इथे जिथे उभे आहोत तिथे संभाजी महाराज न्यायनिवाडा करायचे. जिथे संगमेश्वरात वास्तव्यास आले तर ते ह्या वाड्यावर राहायचे. आज इथं वाडा अस्तित्वात नाही, पण त्याचे भग्नावशेष सगळे इथे त्यांचे पडझड झालेली आहे. ती सगळी इमारत, इथली पवित्र वास्तू, पवित्र जागा ही तुम्हाला सगळ्यांना मी दाखवणार आहे.
शंभूराजांच्या आणि शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या भूमीमध्ये इथे खूप अशी मंदिरं होती जिथं राजे न्यायनिवाडा करायचे. सगळे लोक म्हणजे राजे आले की 400-500 सैन्य, परत न्यायनिवाड्यासाठी आलेले 100-200 लोक, अशी बसण्याची सगळी इथं व्यवस्था असायची. इथं मोठं असा वाडा होता, तिथे न्यायनिवाडा व्हायचा. ज्या वेळेनंतर संभाजी महाराजांना पकडलं गेलं त्यानंतर आपण बघितलातच असेल की हे नंदीची मान छाटली गेले, मंदिरं अशी कळस बिळस तोडले गेले. त्यावेळेला खूप अशा वाईट घटना घडल्या. परत त्यानंतर पुरातन खात्याने त्यांची दुरुस्ती केली नाही किंवा परत त्यांना उभं करण्याचं कुठलंही एक कार्य हाती घेतलं नाही आहे. असं तुम्ही बघताय, असं सगळी वाट लागलेली इथे दिसते. तर मित्रांनो, आपण ज्या जागेत उभा आहे जिथं शिवाजी महाराज संभाजी महाराजांचे पवित्र पाय ह्या जमिनीला लागलेले आहेत, ह्या जागेचा इतिहास खूप मोठा आहे. आपण त्याचा कधी म्हणजे त्याची किंमत किंवा त्याचं मोल आपण करूच शकत नाही की ह्या इथले पावन ह्या भूमीतली माती प्रत्येकाने आपल्या डोक्याला लावून संभाजी महाराजांना अभिवादन केलं तर त्याला खूप पुण्य भेटेल. अशी ही पवित्र भूमीत आपण उभे आहोत की ज्या वेळेला संभाजी महाराज इथे न्यायनिवाडा करत होते त्यावेळेला मुकर्रब खानला खबर देण्यात आली. एका रात्रीत कुंडीमार्गे असं सैन्य इथे आलं. ज्या वेळेला संभाजी महाराजांना कळलं की आपल्याला वेढा पडला आहे तर त्यांनी मोजके सैन्य घेऊन इथून निघून पण गेले होते. पण काही घटना अशा घडल्या की संभाजी महाराजांना थांबायला लागलं. त्या क्षणी त्यांना भाले लावण्यात आलं आणि इथून त्यांना नेण्यात आलं.
हे संगमेश्वर येथील छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, जे जे शासनाने लाखो रुपये खर्च करून ते स्मारक बांधण्याचा हट्टाहास केला आणि तो आता अर्धवट स्थितीत पडलेला आहे.
अच्छा. अच्छा.
आता या झाडाझुडपांनी वेढलेला आहे. खूप म्हणजे लाखो रुपये खर्च करून त्या इमारतीचा काही एक फायदा झालेला नाही. तिथे दरवर्षी आम्ही साफसफाई आणि संभाजी प्रेमीकडे करतो, रंगरांगोटी आम्हीच करतो, पण आता तिची एवढे हाल बेकार झालेत की ते स्मारक आहे का काय आहे हे तुम्ही आता स्वतः बघा. हे कोल्हापूरचे मालोजीराजे, ज्यांना आपण संभाजीराजे म्हणतो, त्यांच्या हस्ते याचं भूमिपूजन झालं.
हां हां.
शासनाने निधी घातला, लाखो रुपये, जवळजवळ 60 एक लाख रुपयाच्या पुढे ह्या इमारतीला खर्च झाला. हे जे इमारतीला कलर वगैरे केलेला आहे माझ्या स्वतःच्या खर्चाने मी केलेला आहे तो. आणि हे जे साफसफाई केलेलं आहे संभाजी प्रेमीने केलेलं आहे. दरवर्षी आम्ही येतो, साफसफाई करतो. झुडपं वाढलेली आहेत, ही परत वाढतात, पण शासन ह्याच्याकडे दुर्लक्ष करतं, स्मारक कमिटी दुर्लक्ष करते. सगळं जेवढे आपण छत्रपती संभाजी राजांना जेवढ्या यातना मरताना झाल्या नसतील तेवढ्या यातना आपण त्यांना ह्या स्मारकाच्या ह्याच्यातून देतोय आपण.
नाही
छत्रपती संभाजीराजांनी सांगितलं नव्हतं माझं स्मारक बांधा म्हणून, आपण त्यांचं स्मारक म्हणून ही वास्तू उभी करून त्यांची आपण चेष्टा करतोय. म्हणून तमाम संभाजी प्रेमींना माझी नम्र विनंती आहे की ह्या सगळ्या शासनाला आणि जेणेकरून जबाबदार लोकांना आपण थाऱ्यावर आणून हे स्मारकाचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून एकदा पूर्ण करूया. तर मित्रांनो, बघितलात आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाची अवस्था, जे आज ह्या झाडाझुडपांमध्ये सगळे वेढलेला स्मारक खूप असा 70 एक लाख रुपये खर्च करून उभारलेला, पण ज्याला ना काचा आहे ना पायऱ्या आहेत ना धड आतमध्ये कोण राहू शकेल अशी अवस्था या स्मारकाची झालेली आहे. आम्ही सुमारे 6 महिन्यापूर्वी माननीय कलेक्टर साहेबांना जाऊन भेटलो. त्याला म्हटलेले तिथले तुम्ही जे निधी दिलात, जे काम झालं आहे ते खूप बेकार झालं आहे. ह्या स्मारक कमिटीचं आजपर्यंतचं ऑडिट झालेलं नाही, तिथे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे, त्याची चौकशी करा. तर कलेक्टर साहेब आम्हाला म्हणतात ते तो विषय हा म्हणाला चुकीच्या जागी झालेला आहे, त्याला आम्ही अनुदान देणार नाही, याच्या पुढं तो स्मारक हा विषय काढू नका. आम्ही म्हटलेलं साहेब तुम्ही जर सरकारचे लाखो रुपये तुम्ही ह्याच्यात घातलात आहेत, मग ते अनधिकृत अधिकृत असल्याशिवाय तुम्ही दिलात काय? मग आज तुम्ही अनधिकृत कसं ठरवता? ते म्हणाले नाही नाही, ह्याच्यावर मला बोलायचं नाही, तुम्हाला कसब्याच्या स्मारकासाठी काय हवं असेल तर तुम्हाला सांगा, आम्ही लगेच पैसे देऊ. तर मग त्यांना आम्ही म्हटलेलं की मग हे लाखो रुपये टाकलेले पैसे हे वाऱ्यावर सोडून द्यायचे काय? किंवा जे संभाजी स्मारक म्हणून जी वास्तू उभी आहे ती ताब्यात तरी घ्या तुम्ही, जेणेकरून शाळा किंवा अन्य काहीतरी कशासाठी वापर करा. ते संभाजी स्मारक म्हणून एक काढून टाका, कारण इथं चाललेले गैरव्यवहार आता तर तुम्ही पाहिलातच असाल, लिंब कापलेले आहेत, नारळ फोडलेले आहेत, असे असंख्य इथं मुलं मुली येत होते. मागे खूप प्रकार घडले. आम्ही संभाजीप्रेमी जो जो कोण इकडं ज्यांच्या निदर्शनास यायचा तो यायचा, त्यांना पिटळून लावायचा. इथली पोलीस यंत्रणा कुठल्या काय इकडं लक्ष देत नाही किंवा कोणही यंत्रणा जे स्मारक कमिटीच्या ताब्यात आहेत त्यांना आम्ही सांगितलेलं की बुवा आहे ह्या वास्तूत आपण संभाजी महाराजांची प्रतिमा ठेवूया आणि एक वॉचमन ठेवूया, इथं गार्डन करूया आणि इथं खुलं करूया. तर त्यांना ते पण करायचं नाही, मग करायचं पण नाही आणि करू द्यायचं पण नाही, असा सगळा विषय आहे. तर मित्रांनो, तुम्हीच आता ह्याचं काय करायचं, आपण सगळ्यांनीच काय ते ठरवूया. आता संभाजी महाराजांवर चाललेली ही क्रूर थट्टा ही कुठंतरी थांबली पाहिजे, म्हणून आपण तुम्ही आम्ही मिळून कोणतं तरी असं पाऊल उचलूया जेणेकरून संभाजी महाराजांची क्रूर चेष्टा थांबेल किंवा एखाद्या वास्तूचं काहीतरी तिथे चांगलं होईल.
संगमेश्वर. छत्रपती संभाजी महाराज आणि संगमेश्वरचं एक वेगळंच नातं आहे. ज्यावेळी संभाजी महाराजांना मुकर्रब खानाने संगमेश्वर येथे अटक केली, त्याचवेळी मालोजी घोरपडे हे त्यांच्या मदतीस धावून आले. संगमेश्वर येथे मोठी लढाई झाली आणि त्यात मालोजी घोरपडे धारातीर्थ पडले. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या काळात सरदार असणारे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात असणारे, छत्रपती संभाजी महाराज यांच्या देखील अष्टप्रधान मंडळात असणारे आणि या स्वराज्याच्या इतिहासातील तिन्ही पिढ्यांशी एकनिष्ठ असणारे मालोजी बाबा घोरपडे यांची समाधी आणि त्यांच्या वंशजांकडून त्यांचा इतिहास जाणून घेण्याचा हा एक छोटासा प्रयत्न.
नमस्कार मित्रांनो, मी परशुराम पवार. यापूर्वीसुद्धा आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी त्यांच्या इथल्या झालेल्या बाकीच्या घडामोडींबद्दल आपण तुमच्याबरोबर बोललेलं आहे. आता ह्या पुढे छत्रपती संभाजीराजे इथे खूप काळ म्हणजे त्यांचं येणं जाणं, न्यायनिवाडा, त्यांची जवळ तिथं सासरवाडी, ह्या कारणाने ते कायम ह्या संगमेश्वर हे त्यांचं लाडकं ठिकाण होतं. कुठेही गेले, जरी राजापूरपर्यंत गेले किंवा मालवणला गेले, स्वराज्याच्या कामासाठी आले, ते नक्कीच संगमेश्वर येथे भेट द्यायचे. कधी त्यांनी संगमेश्वरला भेट दिलं नाही असं होतच नव्हतं. त्यांचं हे संगमेश्वर आवडीचं ठिकाण. ह्या संगमेश्वरला खूप इतिहासात खूप महत्त्व आहे. या इतिहासात संगमेश्वरला इथे मालवणपासून रायगडच्या मधला जो पोर्शन आहे ह्या सगळ्यांचे न्यायनिवाडे संगमेश्वर येथे व्हायचे. परत पहिलं संभाजी महाराजांनी जे घोडदळ इथं उभं केलं हे संगमेश्वरलाच उभं केलं. संगमेश्वर ज्या जिजाऊने छत्रपती संभाजी राजांसाठी जी मुलगी बघितली राणी येसुबाई, त्यासुद्धा ह्या आमच्या इथल्या संगमेश्वरच्या शृंगारपूर गावातल्या. तर त्यांच्यासुद्धा राणी येसुबाईंच्या लहानपणीच्या चांगल्या वाईट गोष्टी ह्या आपल्या ह्या सह्याद्रीच्या कुशीत सर्व घडलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यापूर्वी पण मी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल थोडीफार आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला माहिती सांगितली. या संगमेश्वर पंचक्रोशीत छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि येसुबाई यांच्या आणि स्वराज्याच्या खूप काही गोष्टी ह्या सोनेरी पाना, आपण इतिहासातली सोनेरी पानं उलटायला लागलं तरी एक एक अशा शौर्याच्या पराक्रमाच्या खूप गोष्टी आपल्याला इथे सापडतील. त्याच ह्याच्यामध्ये काही कटू अनुभवसुद्धा संगमेश्वरात संभाजी महाराजांना स्वराज्यांना मोठे धक्के देऊन गेले. त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना इथं पकडण्यात आलं. त्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या, त्यानंतर जे आपले मालोजी बाबा घोरपडे त्यांनी फक्त म्हणजे अटीतटीच्या वेळेला संभाजी महाराजांना त्यांनी सांगितलं की तुम्ही जावा माझ्याबरोबर 300 मावळ्यांना घेऊन, मी या मुकर्रब खानाशी दोन हात करतो, पण तुम्ही स्वराज्याचे धनी न जाऊ दे, म्हणून त्यांनी आपला प्रांजळ इच्छा प्रकट केली आणि महाराज निघून पण गेले. पण 300 मावळे ह्या खूप सैनिकांच्या समोर टिकाव धरू शकला नाही, परंतु तरी त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत ज्या मालोजी बाबांनी जे युद्ध केलं, शेवटच्या क्षणापर्यंत ते लढले, त्यांना आपण इथूनच संगमेश्वर विभागात कारभाटल्या गावात त्यांची समाधी आहे, तिथंच तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण तिथे पोहोचणार आहोत. त्यांचे वंशज आहेत काही, त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करणार आहोत, त्यांच्याकडून त्यांच्या पूर्वजांची त्यांची माहिती घेणार आहोत.
वरुणा, अलकनंदा आणि शास्त्री या नद्यांच्या संगमावर असणाऱ्या श्री संगमेश्वराचे दर्शन घेऊन आम्ही मालोजी बाबा घोरपडे यांच्या समाधीच्या दिशेने निघालो. मालोजी घोरपडे यांची समाधी संगमेश्वर कारभाटले या गावी आहे. संगमेश्वर मुंबई गोवा हायवेवरून कसबा या ठिकाणावरून छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकास नमन करून कारभाटले या ठिकाणी पोचता येते. संगमेश्वर कसबा या ठिकाणावरून पूर्वेस कारभाटले अंदाजे 15 किलोमीटर अंतरावर आहे.
कारभाटले घोरपडेवाडी या ठिकाणी पोहोचून प्रथमतः ग्रामदेवतेचे दर्शन घेतले. काही वेळाने जमलेल्या घोरपडे परिवाराशी ओळख करून घेतली.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग केशवराव घोरपडे. हे सर्व माझ्या घरातील सगळे सदस्य घोरपडे परिवारापैकी.
मी शिवाजी महिपत घोरपडे.
मी बालकृष्ण भिकाजी घोरपडे.
विनायक शिवराम घोरपडे.
मारुती घोरपडे.
चंद्रकांत दत्ताराम घोरपडे.
थोडा वेळ ओळख आणि सुसंवाद झाल्यानंतर आम्ही मंदिर परिसरात असणाऱ्या मालोजी बाबांच्या समाधीच्या दिशेने निघून समाधीचं दर्शन घेतलं.
हे एक नंबर समाधी मालोजी बाबा घोरपडे व त्यांचे भाऊ सखोजीराजे घोरपडे आणि सखोजीराजांची तीन तीन मुलं अशा ह्या 5 समाध्या इथे आहेत. ज्या वेळेला संभाजी महाराजांना मोगलांनी कसब्यामध्ये पकडलं तेव्हा मालोजी बाबा प्रथम तिथे धावून आले. त्यावेळेला संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी प्रथम मालोजी बाबांनी आपले धारातीर्थी पडले. त्यानंतर मोगलांनी संभाजी महाराजांना पकडलं. त्यावेळेला मालोजी बाबांबरोबर सखोजीराजे होते, त्यांची मुलं होती, हे तिथे धारातीर्थ पडले. त्यानंतर कसब्यावरून कारभाटल्यामध्ये जे त्यांचे भाऊबंध घोरपडे राहत होते त्यांनी आणून आपल्या मंदिराशेजारी त्यांच्या समाधी बांधण्यात आल्या. पूर्वी आम्ही शिवाजी महाराजांच्या वंशामध्येच होतो आणि त्यानंतर ज्या वेळेला घोरपड्याने जेव्हा विशालगड कर्णसिंग भोसले यांनी विशालगड जेव्हा जिंकला, घोरपडीच्या दोराला शेपटीला दोर बांधून आणि त्या किल्ल्याचे दरवाजे खुले केले आणि त्यावेळेला जेव्हा तो गड जिंकल्यानंतर घोरपडे बहादर असा किताब मिळाला. त्यानंतर घोरपडे हे आडनाव आम्हाला पडलं. पूर्वी नाव आमचं भोसले म्हणून होतं, त्यानंतर आम्हाला घोरपडे हे आडनाव मिळालं. घोरपडे आणि भोसले हे एकच आणि आमचं कुल पण एकच आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात मालोजी बाबा घोरपडे. मालोजी बाबा घोरपडेंचा इतिहास हा फार मोठा आहे, पण समाजात त्यांच्याबद्दल माहिती थोडी असल्यामुळे सगळ्यांपर्यंत त्यांचा इतिहास पोचला नाही. मालोजी बाबांचा इतिहास सांगायचा झाला तर शहाजी राजांनी 500 स्वारांचं सरदार पहिले त्या शहाजी राजाने बनवलं. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात त्यांचं नाव होतं. त्यानंतर संभाजीराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये मालोजी बाबांचं नाव होतं. त्यानंतर स्वराज्यासाठी त्यांनी आपला देह ठेवला, जे लढता लढता शेवटच्या क्षणीसुद्धा ते स्वराज्यासाठी लढले. त्यांची आपण समाधी बघू शकता. त्या समाधीला 4 दगडसुद्धा चांगले लावलेले नाहीत. आमच्या संगमेश्वर परिसरात इतिहासातली अशी खूप सोनेरी पानं आहेत, जी दररोज उलटली तरी त्याचा इतिहास संपणार नाही. पण मालोजी बाबांसारखे बघा, आज स्वराज्यासाठी ज्यांनी आपलं रक्त सांडलं त्यांची समाधी ह्या पुरातन खात्याने खरं म्हणजे कसं बांधायला पाहिजे होतं. त्या पुरातन खात्याचं, ह्या सरकारचं काडी एक त्यांच्याकडे लक्ष नाही. तरी तुमच्या मार्फत मी आवाहन करतो की हे चांगलं एक स्मारक व्हावं, पर्यटन घोषित व्हावं आणि पुढच्या पिढीला मालोजी बाबा घोरपडे आणि त्यांचे वंशज, त्यांचे जे स्वराज्यासाठी त्यांनी देह थोडक्यात त्यांनी एक स्वराज्यासाठी वेचला, त्याचं काहीतरी सार्थक होण्यासाठी पुढच्या पिढीला आपण इतिहास ठेवायला पाहिजे. म्हणून हे पर्यटन घोषित करायला हवे. असे अनेक स्थळं आहेत. इथं ह्यांच्यासमोर प्रचितगड आहे. प्रचितगडापासून रायगडापर्यंत इतिहास म्हणजे स्वराज्याची नाळ इथनं जोडली गेली. खरी म्हणजे स्वराज्याचे बहुतेकशे निर्णय इथला अभिप्राय घेऊनच व्हायचे. इथनं स्वराज्याचं सगळं गाडं चालायचं. स्वराज्याचं इकडचं वहिवाट कशी आहे त्याच्यावर स्वराज्याचं एक देणं ठरायचं की स्वराज्याची कल काय आहे, स्वराज्याच्या लोकं कशी असू शकतात. तर ह्या शृंगारपूर संगमेश्वर ह्या परिसरातला कोकणातला तो कल बघून शिवाजी महाराज संभाजी महाराज इथला निर्णय घ्यायचे. अशा ह्या पावनभूमीचं एक ठेवा पूर्णपणे जपला पाहिजे. एवढंच एक संभाजीप्रेमी शिवप्रेमींना मी आवाहन करतो. आणि सगळ्यांनी ह्या स्वराज्यासाठी ज्याने ज्याने आपलं देह किंवा आपलं आयुष्य खर्ची केलं त्यांना मानवंदना देण्यासाठी त्या त्या स्थळाला जाऊन त्यांच्या आपलं मस्तक त्यांच्या चरणी अर्पण करावं, हीच माझी नम्र विनंती.
त्या दुष्ट मोघलानी डोळे फोडले त्यांनी, क्रूर औरंगजेबानी वधिल स्वाभिमानी, शंभू राजा बळी चढला, शंभू राजा बळी चढला, होता सिंहाचा छावा तो देश धर्मासाठी लढला, होता सिंहाचा छावा तो देश धर्मासाठी लढला. इतिहासाच्या पाणी त्या शंभू राजानी अमर केली कहाणी संगमेश्वरात त्यांनी. देह समर्पिला अन स्वधर्म रक्षिला, नाही माघारीला शिरधार तीर्थी दिला, एकही ना अश्रू रडला, एकही ना अश्रू रडला, होता सिंहाचा छावा तो देश धर्मासाठी लढला.